देव, आपला देव असतात का नाही? देव कुठे असतात? देव कसे असतात? देव आहे ना हा प्रश्न साहजिक मला देखील आहेच. त्यात आजचा योग म्हणजे ज्ञानोबारायांची संजीवनी समाधी सोहळा साठी होणारी धावपळ बघण्याची. देव पांडुरंगराया सव्वा महिना आळंदीत राहतात आपल्या भक्तांसोबत. असा संजीवनी समाधी सोहळा. हो, देव आहे का नाही अशी शंका बाळगणारे माझे मन आज एक वेगळ्या संभ्रमात पडले. देव देव हा एका दगडात, एका मूर्तीत, एका ठिकाणी असणारा नव्हे. तो आहे प्रत्येकाच्या मनामध्ये असलेल्या भावामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये असलेल्या क्रियामध्ये. ते म्हणतात ना, देव भुका आहे भावेसाठी. तो भाव
धन्य देवा तुझी करणी करणी नारळाच्या हात पाणी. धन्य देवा तुझी करणी करणी नारळाच्या हात पाणी.
तो आहे या भजनांमध्ये, तो आहे या कीर्तनांमध्ये, तो आहे या वारकऱ्यांमध्ये, जे निरागसपणे त्या भावाने भक्ती करत आहेत, आनंदात आहेत, खेळत आहेत, हसत आहेत. तो आहे या पोलिसांमध्ये, तो आहे या ॲम्ब्युलन्समधल्या ड्रायव्हरमध्ये, तो आहे या बसलेल्या दुकानांमध्ये. ते म्हणतात ना, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. हो, एवढ्या मोठ्या देवाबद्दलचा भाव आहे म्हणजे देव देखील आहेच तुमच्या आमच्या मध्ये.
भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडला धागा. हो भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडला धागा. वारा पावसात तूच ऊन सावली.